नमस्कार, मी डॉक्टर विनेश चंद्रकांत नगरे. आजचा विषय आहे आयुर्वेदातील panchakarma करण्याचे फायदे. आजकाल आपण सगळे धावपळीत, तणावात आणि असंतुलित जीवन जगत असतो. मानसिक ताणतणाव, प्रदूषण, चुकीचा आहार या सर्वांमुळे शरीरामध्ये विषद्रव्य साठत असतात. अशा वेळेस आयुर्वेदमध्ये सांगितलेलं आहे, शरीरशुद्धी हा निरोगी आयुष्याचा पाया आहे. आणि मग या शरीरशुद्धीकरणाचा उपाय म्हणजे panchakarma. आयुर्वेदामध्ये शरीर कशाने बनलं आहे याचं विस्तृत विवेचन आढळतं. त्यात तीन दोष वात, पित्त, कफ, सात धातू रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, आणि तीन मल म्हणजे मल, मूत्र, स्वेद म्हणजे घाम. या सगळ्यांमधलं संतुलन जर नियमित असेल तर आपण निरोगी असतो. आणि यात असंतुलितपणा यायला लागला तर शरीरात विषद्रव्य साठायला लागतात आणि ही विषद्रव्य विविध प्रकारचे आजार तात्कालिक किंवा दीर्घकाल निर्माण करत असतात. आणि या आजारातून बाहेर पडण्यासाठी करावं लागते panchakarma. panchakarma म्हणजे शरीरातील दोष बाहेर काढून टाकण्याचं एक विशिष्ट कर्म. panchakarma म्हणजे शरीरातील दोष बाहेर काढून टाकण्याची आणि शरीर संतुलित करण्याची शास्त्रीय पद्धत. आयुर्वेदामध्ये याला शोधन चिकित्सा म्हणतात. दोन प्रकारचे उपचार महत्त्वाचे, एक आहे शमन चिकित्सा, दुसरी आहे शोधन चिकित्सा. शमन म्हणजे तुम्ही आयुर्वेदामध्ये विविध प्रकारचे औषधं, गोळ्या, काढे, सिरप्स घेत असता. हे आहेत शमन चिकित्सा, म्हणजे आजार तिथल्या तिथे शांत करण्याची पद्धत. पण कधी कधी आजार इतका दीर्घकाल असतो की त्याचं प्रमाण इतकं वाढलेलं असतं की ते दोष, वाढलेले दोष शरीराच्या बाहेर काढणे हेच महत्त्वाचं असतं. आणि हे दोष बाहेर काढण्याची शोधन चिकित्सा म्हणजेच panchakarma. panchakarma म्हणजे काय? पाच मुख्य कर्म, ज्यात nasya, vaman, virechan, raktamokshan आणि basti ही पाच कर्म येतात. nasya म्हणजे नाकामध्ये औषध टाकणे. यामध्ये डोकेदुखी, सायनस, मायग्रेन, केसांचे विकार किंवा मानेच्या वरचे सर्व विकार, मानेच्या मणक्यांचे विकार यात देखील उपचार केले जातात. शरीरात जर कफ वाढला तर श्वसनाचे विकार, ॲलर्जी, त्वचा विकार किंवा अगदी दमा यासारखे विकार येतात. मग अशा वेळेस वाढलेला विकृत कफ या vaman उपचाराने बाहेर काढला जातो. virechan, पित्त वाढलेलं असेल तर virechan हा उपचार अतिशय उपयोगी पडतो. यकृत विकार, त्वचा विकार, ॲसिडिटी या सर्व विकारांमध्ये वाढलेलं विकृत पित्त जुलाबा वाटे म्हणजे विरेचना वाटे शरीराबाहेर काढलं जातं आणि हे विकार कमी केले जातात. त्यापुढं आहे raktamokshan, दूषित रक्त बाहेर काढणे. मग ते जळवा लावून असेल, स्काल्प म्हणजे आपण जसं ब्लड डोनेशन करतो तसं रक्त काढणं असेल, तुंबडी किंवा एक भोपळा लावून काढतात किंवा अगदी कपिंग थेरपी आपण बघितली असेल. या प्रकारे शरीरामधून दूषित रक्त जर बाहेर काढलं गेलं तर त्वचाविकार, रक्तविकार खूप लवकर कमी होताना दिसतात. त्वचारोग, संधिवात, गाऊट यामध्ये देखील raktamokshan अतिशय उपयोगी पडतं. पाचवा आहे basti. आयुर्वेदामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की संपूर्ण आयुर्वेद एक बाजूला तर basti एक बाजूला. याचं कारण जी जी औषधं आपण शमन चिकित्सा म्हणून घेतो पोटावाटे, त्या औषधांमधलं कॉम्बिनेशन आपण बस्तीमध्ये वापरू शकतो. basti म्हणजे एनिमा, त्यामध्ये मात्रा basti म्हणजे एका दिवसात दिला जाणारा 30 mlचा basti असेल, योग basti जो सलग 8 दिवस केला जातो, काल basti जो 16 दिवस केला जातो आणि प्रजास्थापन basti जो 21 दिवस केला जातो, असे विविध प्रकारचे basti उपलब्ध असतात, ज्यामध्ये शोधन म्हणजे शरीर मोकळं करणं, विकृत दोष बाहेर काढणं देखील केलं जातं, शमन दोषांना शांत केलं जातं आणि बृहण म्हणजे ताकद देखील दिली जाते. म्हणूनच basti उपचार हा पंचकर्मातला सर्वश्रेष्ठ उपचार आहे असं मानलं जातं आणि संपूर्ण आयुर्वेदामध्ये चिकित्सा आपण एका basti पंचकर्मामध्ये करू शकतो. basti उपचारांचा न्यूरोलॉजिकल आजार, वातविकार, संधिवात, मणक्यांचे विकार यामध्ये अतिशय चांगले रिझल्ट दिसून येतात. कोरोनाच्या काळात आम्हाला अनेक पेशंटनी फोन करून सांगितलं, ज्यांचं पंचकर्म झालेलं होतं त्यांना घरात बाकी सगळ्यांना कोरोनाचा त्रास झाला, पण त्यांना कोरोना होऊनही तितकासा त्रास झाला नाही. प्रसन्न आत्मेंद्रिय मनः स्वस्थ इति अभिधीयते. पंचकर्माने नक्की मनावर काय परिणाम होतात? तणाव व चिंता कमी होतात, झोप सुधारते, मन शांत होते, एकाग्रता वाढते आणि स्मरणशक्ती इम्प्रूव्ह होते. पंचकर्मामुळे शारीरिक फायदे कोणकोणते होतात? आयुर्वेदामध्ये एक साधं सोपं सूत्र सांगितलेलं आहे, स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य व्याधिपरिमोक्षः. म्हणजे स्वस्थ माणसाचे स्वास्थ्य रक्षण करण्यासाठी आणि आतुरस्य म्हणजे जो माणूस आजारी पडलाय किंवा ज्याला त्रास होतोय त्याला आजारापासून बाहेर काढणं, त्याला निरोगी करणं हे आयुर्वेदाचं मुख्य ध्येय असतं. मग पंचकर्म यामध्ये कुठे येतं? पंचकर्म ऋतूनुसार केलं जातं. याचं कारण ऋतूनुसार शरीरामध्ये काही बदल होतात, बाहेरचा ऋतू बदलत असतो आणि त्यानुसार आपल्याला त्रास होतात. अगदी साधं सोपं, ऋतुसंधीमध्ये आपल्याला सर्दी होते, खोकला होतो, कधी कधी थोडेसे जुलाब होतात, कधी कधी उलट्या होतात. ताबडतोब आपण आजारी पडलो असं म्हणण्याची गरज नाही. मुख्य गोष्ट असते ती म्हणजे आपल्याला कोणता त्रास होतोय. दुसरी गोष्ट, आपली प्रकृती कोणती आहे. म्हणजे वातप्रधान प्रकृती असणाऱ्या लोकांना पावसाळ्यात वात वाढल्यामुळे लगेच त्रास व्हायला सुरुवात होतो. पावसाळा संपताना शरद ऋतूमध्ये जेव्हा पित्त उसळत असतं, पित्त प्रकृतीच्या लोकांना जास्त त्रास होतो. तर कफ प्रकृती असणाऱ्या लोकांना थंडी संपल्यानंतर जो शरीरात कफ साठलेला असतो तो कफ अधिक त्रास देतो. त्याच्या उलट वातप्रकृती लोकांना उष्ण काळात कमी त्रास होतात.
कफ प्रकृती लोकांना वातकाळात त्रास कमी होतात आणि त्यानुसार आपण विचार करावा लागतो. स्वस्थ राहण्यासाठी कोणते पंचकर्म केव्हा करावे? पावसाळा आला की गारवा वाढतो, कधी पाऊस पडतो कधी ऊन पडतं आणि या सर्व अस्थिर गोष्टींमुळे शरीरातील वात अस्थिर होतो. अशा वेळेस basti हे पंचकर्म सर्वांनाच उपयोगी पडतं. पावसाळा संपला की शरद ऋतू येतो आणि पित्त उसळतं. अशा वेळेस पित्ताचे व्याधी वाढतात, लोकांना पित्ताच्या रॅश अंगावर येतात, जळजळ होते, मळमळ होते, उष्णता वाढते. अशा वेळेस पित्त कमी करण्यासाठी virechan हे पंचकर्म येथे उपयोगी पडते. हिवाळ्यामध्ये जेव्हा छान थंडी पडते, पण थंडी जसजशी वाढत जाते आपल्याला माहिती आहे फेब्रुवारीमध्ये थंडी सगळ्यात जास्त असते. फेब्रुवारी थंडी संपली की वसंत ऋतूमध्ये पानगळ सुरू होते आणि अशा वेळेस बरोबर शरीरात साठलेला कफ बाहेर पडायला लागतो आणि हा कफ कमी राहावा म्हणून आपण काय करतो तर नियमित व्यायाम करणाऱ्यांना याचा काहीही त्रास होत नाही. मात्र ज्यांचा व्यायाम नसतो त्यांच्या शरीरात साठलेला कफ जेव्हा बाहेर पडायला लागतो अशा वेळेस कफाचे त्रास वाढतात आणि मग स्वस्थ माणसाला देखील त्रास व्हायला लागतो. तो त्रास कमी करण्यासाठी वसंत ऋतूच्या आसपास आपण vaman हे पंचकर्म करून घेतो. दुसरं असतं आतुरस्य व्याधी परिमोक्ष. हा आतुर म्हणजे त्रास होत असलेल्या माणसाचा व्याधी परिमोक्ष, त्याला त्यातून मुक्तता हवी असते. मग ऋतूनुसार विचार करणार का? नाही. ज्या माणसाला कुठल्याही ऋतूमध्ये विशिष्ट त्रास होत आहेत त्याला त्या ऋतूमध्ये त्या प्रकारचं पंचकर्म करावं लागतं. म्हणजे थोडक्यात भर पावसात vaman करू नये असं स्पष्ट वर्णन ग्रंथात आहे, पण ते स्वस्थ माणसासाठी आहे. पण ज्याला खूप कफ झाला आहे, खूप सर्दी झाली आहे, उलटीसारखं होतंय, अशा माणसाला योग्य प्रकारे आपण जर vaman दिलं तर त्याचे त्रास लगेच कमी होतात. ज्यांना स्किन डिसीजचा त्रास आहे, ज्यांना पित्ताचा त्रास आहे, अशा पेशंटला कफाच्या काळात देखील वमनाच्या ऐवजी virechan दिलं तरी देखील खूप चांगला फायदा दिसून येतो. त्यामुळे व्याधीनुसार आपल्याला विचार वेगळा करावा लागतो आणि व्याधीनुसार पंचकर्माची निश्चिती करावी लागते. पंचकर्माने शरीराला सामान्यपणे कोणते फायदे होतात? पंचकर्माने शरीरातील विषद्रव्य बाहेर पडतात, पचनक्षमता सुधारते, अपक्व अन्न बाहेर पडते, शरीराची त्वचा उजळते, ॲलर्जी कमी होते, स्नायू आणि सांधे लवचिक होतात, त्यातल्या वेदना कमी व्हायला लागतात, वजन बॅलन्स व्हायला सुरुवात होते, शरीरातील अतिरिक्त चरबी कमी व्हायला लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीराची रोगप्रतिकार क्षमता वाढते. याचं कारण वात, पित्त, कफ हे तीनही दोष शरीरात विशिष्ट प्रकारे उष्णतेचं वहन करत असतात, विविध प्रक्रिया पार पाडत असतात. त्याच्यामध्ये कुठे अडथळा आला, कुठे असंतुलितपणा आला तर आपण आजाराचे बळी ठरतो आणि अशा वेळेस हा आजार दूर करणं किंवा ऋतूनुसार होणारा त्रास कमी करणं यासाठी पंचकर्म जेव्हा केलं जातं तेव्हा येणारा कोणताही आजार आपण सहजपणे बाजूला ठेवू शकतो किंवा त्याचा प्रतिकार चांगला करू शकतो. आणि म्हणूनच रोगप्रतिकार क्षमता वाढते हे पंचकर्माचा सर्वात मोठा फायदा आहे. पंचकर्माचे शारीरिक फायदे आपण बघितले, पण मानसिक फायदे काय?
आयुर्वेदामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, प्रसन्न आत्मेंद्रिय मनः स्वस्थ इति अभिधीयते. थोडक्यात प्रसन्न आत्मा इंद्रिय मन केव्हा असते? जेव्हा माणूस स्वस्थ असतो. आणि मग पंचकर्माने जेव्हा आपलं शरीर स्वस्थ होत जातं, स्वाभाविकपणे मन शांत होतं, मन तजेलदार होतं, उत्साही होतं, झोप शांत लागायला लागते, आपलं कामामध्ये लक्ष लागायला लागतं. अगदी जे अनेक मुली आमच्याकडे PCODसाठी panchakarma करायला येतात, त्यांचं म्हणणं असतं की डॉक्टर आमचा आता अभ्यास चांगला व्हायला लागला आहे, किंवा जॉब करणाऱ्या महिला सांगतात जॉबमधलं माझं परफॉर्मन्स चांगला झालेला आहे. थोडक्यात एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती सुधारते, झोप शांत लागायला लागते, झोपेची क्वालिटी सुधारते, मन हलके व प्रसन्न होते, तणाव व चिंता कमी होतात. स्वाभाविकपणे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं आणि आयुष्यातला ताणतणाव शारीरिक मानसिक कमी झाल्यामुळे तुमचं जगणं सुलभ होतं. panchakarma हा सामान्य उपचार नाही, हा विशेष उपचार पद्धती आहे. त्यामुळे panchakarma करताना तज्ज्ञ वैद्यांच्या देखरेखीखालीच ते करावं लागतं. panchakarma करणारे कौशल्यवान स्टाफ तुमच्याकडे असावा लागतो. जेव्हा तुमचं panchakarma निश्चित होतं तिथून ते panchakarma संपेपर्यंत सतत तुमचं निरीक्षण करावं लागतं. अनेकदा आपण ठरवतो की basti केल्यानंतर vaman करायचं का वमनानंतर basti करायचं, तर ते कोण ठरवतं? तज्ज्ञ वैद्य ठरवतात. शिवाय panchakarma केल्यानंतर त्याच्यानंतर येतो संसर्जन क्रम. थोडक्यात panchakarma झाल्यानंतर शरीर थोडं हलकं बनतं, मोकळं बनतं. त्या शरीराला अस्थिर होऊ नये म्हणून काही नियम पाळायचे असतात. ते साधारणपणे 3 ते 4 दिवस किंवा आठवडाभर असू शकतात. ते नियम पाळणं तुम्ही गरजेचं आहे, नाहीतर पंचकर्माचे खरे फायदे तुम्हाला मिळत नाही. panchakarma ही फक्त उपचार पद्धती नाही, तर ती शरीर आणि मन शुद्ध करणारी एक प्रक्रिया आहे. योग्य मार्गदर्शनाखाली panchakarma केल्यास ती निरोगी आयुष्याचा एक नवा पाया रचते. तर आजच विचार करा, शरीराला निरोगी बनवण्यासाठी panchakarma करून पहा. शरीराचा नवा ऊर्जादायी जीवन प्रवास सुरू करा.